शेतकरी बांधवांनो, हा एक नायगाव येथील प्लॉट आहे पुदाली साहेबांचा. तर आपण नॅचरल शुगरच्या माध्यमातून जे आहे ते ह्याचं ॲनालिसिस केलेलं होतं. म्हणजे 1 मीटरचा खड्डा पूर्णपणे व्यवस्थितरित्या खांदून जे आहे ते माती पाठवलेली होती आणि आपलं हे पुणे कृषी महाविद्यालयामध्ये. तर आता ह्याचा ॲनालिसिस रिपोर्ट आलेला. तर ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर बाकी सगळ्या गोष्टी ओके आहेत. तसं फक्त लोहाचीच कमतरता आहे. बाकी ड्रीप वगैरे व्यवस्थित ह्यांनी जे आहे ते डबल ड्रीप अंथरलेलं आहे. आणि इथं प्रॉब्लेम आता दोन गोष्टी आहेत. ही व्हरायटी जी आहे ते CO 86032 variety आहे आणि आपण जर बघितलं इथं तर लगतच ह्या प्लॉटच्या थोडं जवळ जे आहे ते तळं आहे. तर हे मी का दाखवतोय तर इथं एकतर डबल ड्रीप आहे, म्हणजे व्यवस्थित म्हणजे पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असल्या कारणानं रिलेटिव्ह ह्युमिडिटी, आर्द्रता आणि तळ्याचा आहे, तर ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी इथं हे होतात. आणि मग कोल्ड क्लोरोसिस जो काही म्हणतो आपण, आता इथं बघा काल सरांनी फोटो टाकलेले बघा, हा जो काही पानाचा 1 फुटाचा भाग जर बघितला आणि इथंच फक्त काही स्पेसिफिक ह्याच्यामध्ये जे आहे ते इथं आणि झाडाच्या त्या उंचीच्या ह्याच्यानुसार जर आपण बघितलं, हे पिवळ्या स्ट्रेप ज्या दिसत आहेत ना आपल्याला, तर ह्या सगळ्या एक स्पेसिफिक त्या तेवढ्याच त्या भागामध्ये त्या दिसत आहेत. तर माती परीक्षण रिपोर्ट मी दाखवला. तर म्हणजे ह्याच्यामध्ये <clears throat> अन्नद्रव्यांची कमतरता आहे का, तर तसं पाहायला गेलं तर झिंक हे जे काही गोष्टी आपण म्हणतो तर ते कमतरता नाही आहे, ते पुरेसं आहे ह्याच्यामध्ये. राहिला विषय लोहाचं प्रमाण कमी, तर लोहाचं प्रमाण कमी आहे म्हणून मी सरसकट सगळं ते इंडिकेशन जे आहे ते यांनी दाखवायला पाहिजे. एवढं फक्त स्ट्रिप्स जे आहे ते ते तसं दाखवत नाही. तरी आपण इथं प्रयोग करणार आहेत की म्हणजे आपण इथं लोहाची कमतरता भरून काढण्याच्या अनुषंगानं इथं फेरस सल्फेटचा जे आहे ते वापर करणार आहेत. दुसरा विषय, ह्या ज्या स्ट्रिप्स जे दिसत आहेत ना, म्हणजे माझे ह्याच्या आधीचे जे काही ऑब्झर्वेशन आहेत ते मी सांगेन की असाच हाच प्रॉब्लेम जो आहे तो एक एकदम नदीकाठचा, मांजरा नदीकाठचा प्लॉट होता. आमच्या कारखान्याचे संचालक दिलीप दादा भिसे ह्यांच्या प्लॉटमध्ये पण हेच असेच प्रकारचं होतं. तर हे थंडीमध्ये आलं होतं. यापूर्वीसुद्धा अंकुश चोरमले सरांनी पण ह्या संदर्भात एक हे केलं होतं. तर हा जो आहे तो कोल्ड क्लोरोसिसच आहे. हे जे काही क्लोरॅटिक ॲपिरन्स म्हणजे हरितद्रव्य इथून निघून गेलेले आहेत आणि हा पिवळसरपणा जो काही दिसतोय तो एकमेव कोल्ड क्लोरोसिसचाच भाग आहे. त्याच्यामुळं ह्याच्यासाठी वेगळं काहीतरी आपण फवारणी करणं किंवा वेगळे काहीतरी गोष्टी इथं घेणं आणि विनाकारण काहीतरी आपला आर्थिक खर्च म्हणजे वाढवणं, ह्या गोष्टी इथं आवश्यकता नाही आहे. हे तेवढ्यापुरतं तेवढ्या भागापुरतंच असल्या कारणानं इथं कुठलंही वेगळं फवारणी तुम्ही करू नका. असं जर तुम्हाला कुठं तुमच्या जर दिसत असेल तर त्याला म्हणजे वेगळं जास्त हे करण्याची आवश्यकता नाही. आम्ही फक्त आमच्या प्रयोगासाठी म्हणून आम्ही इथं थोडंसं ह्याला ट्रीटमेंट देऊन बघणार आहेत, पण इतरांनासुद्धा हे माहिती असावं त्याच्यामुळं हा व्हिडिओ काढलेला की हा कोल्ड क्लोरोसिसचाच भाग आपल्याला म्हणता येईल किंवा जैविक अजैविक ताण, अति जास्त टेम्परेचर किंवा अति कमी तापमान, त्याच्यामुळं झालेली ही एक प्रकारची विकृती आहे. ही समोरून पान असं दिसतं आणि मागच्या साईडनं जे आहे ती ही पानं अशी दिसतात. तर ही कमतरता आपल्याला म्हणता येणार नाही. पण कमतरता म्हणायचं असेल तर मग हे वातावरणामध्ये जे काही तापमानाचा जो काही होणारा कमी अधिक चा जे काही हे आहे, मग त्याच्यामुळं तिथून पुढं मग वहनासाठी आलेला अडथळा आणि त्याच्यामुळं अशा प्रकारची विकृतीसुद्धा दिसू शकते. पण हे क्लिअर क्लिअर सांगायचा उद्देशच आहे की ह्याच्यासाठी वेगळं उगं काहीतरी म्हणजे इथं सगळीकडे हे दिसतंय म्हणून लगेच ह्याच्यासाठी काहीतरी वेगळं आपण हे करायचं. आणि हा बघा, तिथं आता आम्ही गाडी लावली आहे तर तिथं पलीकडं हे नाही आहे ह्याचं प्रमाण, बरोबर आहे सर? आता ह्याचं प्रमाण तिकडं वर जास्त नाही आहे ना, आहे का नाही?
जास्त नाही, नाही, अर्ध्या प्लॉटमध्ये नाही.
पण आता गारव्याचं पण मी बघतोय बरं का, इथं आल्यास मला जेवढी थंडी किंवा जेवढं म्हणजे थंड वाटलंय तेवढं तिकडं नाही आहे.
बरोबर आहे. हो, थंड वाटायला. हो हो हो. नाही आहे, नाही आहे, बरोबर आहे.
मग ह्याच्यावरून एक गोष्ट आपल्याला क्लिअर क्लिअर लक्षात येते की हे कुठंतरी थंडीचा परिणाम आहे, हे कुठलाही दुसरा कुठलाही परिणाम नाही आहे.
हो, थंडीचा परिणाम. नाही, बरोबर बरोबर
म्हणजे हे ह्या सरांचा प्लॉट आहे आणि मी डबल ड्रीप इथं अंतरलेला आहे. आपण जर बघितलं तर दोन्ही, हां आता हां मी दाखवेन हो का, इथं हे जे आहे ड्रीपच्या दोन लॅटरल आहेत, हां इथं आणि दोन गोष्टी ड्रीप, दोन लाईनी आणि जवळ तळ्याचा हा भाग, ही अशा पद्धतीनं आहे आणि त्याच्यामुळंच हा जो आहे तो विषय इथं अशा प्रकारचा झालेला आहे.
एक मिनिट.
ह्याच्यासाठी वेगळं काही करायची अजिबात आवश्यकता नाही. मी जसं पाहिलं तसं प्लॉट हा इथूनच फक्त म्हणजे जशी थंडी जास्त इकडं म्हणजे गार जसं वाटायला ना तिथंच हे प्रॉब्लेम जो आहे तो आम्हाला निदर्शनास आलेला आहे. मी म्हणजे माझे निरीक्षण सर बरोबर, तुम्हाला काय वाटतं जसं थंड वर तसंच आहे ना ते म्हणजे हां हां.
बरोबर आहे, बरोबर आहे, एकदम बरोबर. हो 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 हो, बरोबर आहे, एकदम.
तर हा विषय अशा पद्धतीने, त्याच्यामुळे वेगळं काही करू नका.